Ambarnath मध्ये आमदार असल्याचा बनाव करत महिलेनं एकाची फसवणूक केली. या महिलेनं दोन तोतया स्वीय सहाय्यकांच्या माध्यमातून अनमोल सिंह या व्यक्तीची 5,20,000ची लूट केली आहे. परवान्यासह पिस्तूल काढून देण्याच्या नावाखाली वंदना मिश्रा या महिलेनं ही रक्कम लाटली. विशेष म्हणजे तिनं तिच्या वाहनावर महाराष्ट्र विधानसभा आमदार असा लोगो लावला. वंदना मिश्रा आणि अभिषेक आणि फिरोज या तिघांविरोधात Ambarnath पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी महिलेला ताब्यात घेण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
आमच्याकडे अनमोल कुमार दीनानाथ सिंग यांनी काल आमच्याकडे फिर्याद दिली की त्यांना वंदना मिश्रा नावाची महिला अभिषेक सिंग यांनी त्यांना एक वेपन म्हणजे लायसन्स आणि एक वेपन मिळवून देण्यासाठी त्यांच्याकडून वेळोवेळी 5,25,20,000 रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली आहे.